नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला पाच ते पाच या टिपक्यांच्या साहाय्याने अगदी सुरेख अशी रांगोळी काढून दाखवत आहे. चला तर मग अशा प्रकारे आपण पाच ते पाच हे टिपके काढून घ्यायचे आहेत. चला तर मग आता आपले हे टिपके काढून झालेले आहेत. आता आपण चार चौकोन काढून घ्यायचे आहेत. लास्टचे चार चार टिपके जोडून घ्यायचे आहेत हे आणि चार चौकोन हे बनवून घ्यायचे आहेत. चार चौकोन बनवून झाल्याच्या नंतर आपल्याला मध्ये दोन दोन तीन रेघा उभ्या तीन रेघा आडव्या अशा या काढून घ्यायच्या आहेत चारही चौकोनामध्ये. चला तर मग काढून घेऊयात. चला तर आता आपले चारही रेघा हे काढून झालेत. तर मधले कोन आपण हे जोडून घेणार आहोत, ते पाकळी काढून घेत आहोत. मग नंतर त्या चौकोनाच्या ज्या रेघा आहेत त्या जोडून त्याच आपण पाकळीला आणखीन जोडणार आहोत. चला तर मग अशा तीन तीन लाईन्स या जोडून घ्यायच्यात. फक्त एक घर चौकोनाचा जो की रिकामा ठेवायचा आहे. आता प्रत्येकच साईडला अशा प्रकारच्या या रेघा जोडून घ्यायच्या आहेत. चला तर आता लास्टच्या घरातली ही रेघ ही जोडून झालेली आहे आपली. तर आता आपण याच्या पुढच्या डिझाईनकडे वळूयात. तर आता आपण याच्यामध्ये छोट्या छोट्याशा रेघा काढून घेणार आहोत चौकोनाला प्रत्येकच साईडला, आणि त्या रेघा या सरळ रेघेत आणि उभ्या रेघेमध्ये आपण अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत. थोड्याशा वर काढून घ्यायच्या लाईन्स चौकोनाच्या आणि त्या लाईन्स दोन्ही साईडनी जोडून घ्यायची आहे. आता आपल्याला अशा प्रकारचे लाईन्स हे चारही बाजूंना काढून घ्यायचे आहेत. चला तर मग फटाफट आपण अशा रेघा या काढून घ्यायच्या आहेत. थोड्याशा स्लो काढायच्या आहेत म्हणजे की रेघा या चुकल्या नाही पाहिजेत.
चला तर आता चारही बाजूंना आपल्या या रेघा अशा पद्धतीने काढून या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण याच्या पुढची ही स्टेप आता काढून घ्यायची आहे. चला तर मग आता आपल्या या रेघा काढून आता पूर्ण कंप्लीट झालेली आहे. तर आपण त्याच्या पुढे कमळ काढून घेणार आहोत. आता प्रत्येकच शेवटच्या रेघेला चारही बाजूंना आधी गोल पाकळी काढायची आहे, त्याच्यानंतर पान काढायचं आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्या साईडने या गुलाबाच्या पाकळ्या काढायच्या आहेत. त्याच्या आधी आपण त्याच्यामध्ये पण रंग भरणार आहोत छोट्याशा पाकळीला. तर चला आधी आपण चौकोनामध्ये हा गुलाबी रंग भरून घेणार आहोत चारही साईडना. तर प्रथमतः आपण तो कलर भरून घ्यायचा आहे. डार्क नारंगी रंग किंवा गुलाबी रंग हा आपला भरून तयार झालेला आहे. तर आपण अर्धवट जे सोडलेलं आहे कमळ, आता आधी आपण तिथे तीन तीन पाकळ्या काढून घेऊयात. मध्ये एक पाकळी काढायची आणि साईडला दोन दोन, अशा टोटल पाच पाकळ्या या आल्या पाहिजेत. तुम्ही तीनही पाकळ्या काढू शकता, जागा जशी असेल त्याप्रमाणे आपण काढायच्या आहेत. मला जागा थोडी जास्त आहे त्याच्यामुळे मी या पाच पाकळ्या काढलेल्या आहेत. चला तर आता आपण कमळाची राहिलेली आकृती पूर्ण करून घेऊयात. तीन तीन पाकळ्या या काढायच्या आहेत प्रत्येकच साईडला. पहा अशा पद्धतीने कमळ झालेला आहे. आपण मधल्या साईडला ऑरेंज रंग हा भरणार आहोत आणि आता आपण चारही बाजूंना अशाच प्रकारचे कमळ काढणार आहोत. तर आपण अर्धे अर्धी ऑरेंज रंगाची छटा भरणार आहोत, नंतर खाली वेगळा रंग हा भरून घ्यायचा आहे, म्हणजे की अगदी सुरेख आणि सुंदर असे आपले कमळ हे वाटले पाहिजेत. तुम्ही देवघरासमोर काढा ही रांगोळी, खूपच शुभ मानली जाते. तर आपण आता खालीही लाल रंग हा भरणार आहोत.
आता प्रत्येकच साईडला आपल्याला अशाच पद्धतीने राहिलेल्या तीनही बाजूंना ही रांगोळी काढून घ्यायची आहे. चला तर मग वेळ कशाला घालवत आहे, फटाफट आपण काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपला शेडिंग झालेला आहे कमळाचा. तर दुसरा कमळ काढण्यास आपण घेतलेला आहे. चला तर आता आपण तिसरा कमळ काढण्यास हाती घेत आहोत. दोन कमळ आपले कंप्लीट झालेले आहेत अगदी सुरेख पद्धतीने. खूपच सुंदर अशी आपली रांगोळी ही दिसत आहे. चला तर आता राहिलेलेही आपल्याला कोणही कंप्लीट करून घ्यायचे आहेत.
चला तर आता अशा पद्धतीने आपला चौथाही कमळ रंग देऊन हा कंप्लीट होण्यास रेडी आहे. तर आपण थोडासा पिवळा रंगाचा सुद्धा यामध्ये वापर केलेला आहे ताकी सुंदर दिसलं पाहिजे म्हणून. आता आपण याच्यानंतर दोन कमळांच्या मध्येही एक पाकळी काढायची आहे आणि ती पाकळी त्याला आपण दुसऱ्या पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपण रांगोळी ही काढून कंप्लीट करत आहोत. चला तर मग अशा प्रकारे या पाकळ्या या जोडून घ्यायच्या आहेत. तर आपण त्याच्यामध्ये पोपटी रंग भरत आहोत आणि वरच्या साईडला दोन आणि तीन असे टिपके देणार आहोत. पहा, अशा पद्धतीने टिपके देऊन एक रेघ काढणार आहोत आणि बोटाच्या साहाय्याने पसरवून गोलाकार देऊन एक रेघ काढणार आहोत. तर अशाच प्रकारची डिझाईन आता आपण राहिलेल्या चारही बाजूंना काढून कंप्लीट करणार आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पहा व शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. रांगोळी नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली पाहता येतील व नवनवीन रांगोळ्या अशाच तुम्हाला पाहता येतील व आपल्या दारासमोर अशाच सुंदर रांगोळ्यांनी नेहमी सजवत राहता येईल. Thank you so much for watching this video. Thanks a lot. चला तर मग अशाच आपल्याला आणखीन सुरेख रांगोळ्या या काढायच्या आहेत. आता आपली ही तर ही डिझाईन कंप्लीट होण्यास रेडी आहे. चला तर आता फक्त हिरवा रंग द्यायचा राहिलेला आहे आपला व टिपके काढून घ्यायचे आहेत. चला तर मग फटाफट काढून घेऊयात. एकदा तरी नक्की काढा ही रांगोळी आपल्या दारासमोर. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आहे डिझाईन. आणि आपली ही डिझाईन पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर आपण याचा ओव्हरव्ह्यू पण पाहणार आहोत, म्हणजे लांबून किती सुरेख वाटेल ही रांगोळी.
अशा पद्धतीने आपण आता हे पिवळे टिपकेही देऊन घेणार आहोत. त्यामुळे आणखीनच सुरेख अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. अगदी आखीव रेखीव व उठावदार अशी आपली ही रांगोळी दिसणार आहे. चला तर मग पटपट पसरवून घेऊयात आणि त्याच्यामध्ये लाल रंग भरूयात. Thank you so much, thanks a lot. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी आणखी वाटत आहे. Thank you.